योनीचे किती प्रकार असतात? कोणती योनी सर्वात चांगली असते? नमस्कार मित्रांनो, आमचे व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे वाटतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पाहूया योनीचे प्रकार. नंबर एक, योनी म्हणजे काय? योनी हा एक संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ उगमस्थान, जन्मद्वार किंवा सृष्टीचा स्रोत असा होतो. शारीरिक दृष्टिकोनातून पाहिल्यास योनी म्हणजे स्त्रीचे जननेंद्रिय. नंबर दोन, आयुर्वेदानुसार योनीचे प्रकार. आयुर्वेदात स्त्रियांच्या योनीला विविध गुणधर्मावरून वर्गीकृत केलं गेलं आहे. हे प्रकार मुख्यतः तिच्या शारीरिक रचनेवर, प्रकृतीवर तसेच तिच्या शरीराबाहेर दिसणाऱ्या आणि आतल्या संरचनेवर अवलंबून असतात. चार प्रमुख प्रकार खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, मृगी योनी, हरिणीसारखी. हिची रचना लहान, टोकदार व कोमल असते. ही स्त्री अत्यंत लाघवी, सौम्य व आकर्षक स्वभावाची असते. लैंगिक संबंधादरम्यान लाजाळू पण सशक्त असते. आयुर्वेदात ही योनी उत्तम प्रकारात गणली जाते. नंबर दोन, हस्ती योनी. हिची रचना मोठी, रुंद आणि खोल असते. ही स्त्री स्थूल शरीराची, धीरगंभीर आणि कधीकधी आक्रमक स्वभावाची असते. सहवासाच्या वेळेस ती अधिक ऊर्जा घेते. काही वेळा पुरुषाला त्रासदायक वाटू शकते, कारण संतुलन साधणं आवश्यक असतं. नंबर तीन, अश्वयोनी, घोड्यासारखी. ही स्त्री दीर्घकाय, उंच व ठाम स्वभावाची असते. योनीचे प्रवेशद्वार मोठे असते व ती अत्यंत सक्रिय असते. तिची कामेच्छा तीव्र असते. ही योनी सहसा मध्यम प्रकारात मोजली जाते. नंबर चार, मीनयोनी, माशासारखी. ही योनी नरम व ओलसर असते आणि काही प्रमाणात विशिष्ट वास देखील येऊ शकतो. सहवासात ती अधिक स्नेही पण काही वेळा दुर्गंधीयुक्त असू शकते. हिच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक असते. नंबर तीन, विविध नावावरून ओळख. काही ग्रंथामध्ये आणखी विविध प्रकार दिले आहेत, जसे की शंखयोनी, शंखाच्या आकारासारखी, गुंजल्यासारखी ध्वनी देणारी. पद्मयोनी, कमळासारखी, सौंदर्यदृष्ट्या अत्यंत सुंदर. चित्रायोनी, आकर्षक रंग रंगबिरंगी व मोहक. मृदुयोनी, स्पर्शास मऊ, मोहक आणि संवेदनशील. कठीणा योनी, कडक, थोडी कठीण रचना असलेली. नंबर चार, वैज्ञानिक दृष्टिकोन. योनीच्या प्रकारांचे आधुनिक स्पष्टीकरण. वैद्यकीय दृष्टिकोनातून बघितल्यास योनीचे प्रकार हे कोणत्याही विशिष्ट संख्येत बसवणं कठीण आहे, कारण प्रत्येक स्त्रीचे शरीररचना वेगळी असते. तरीही काही वैज्ञानिक वर्गीकरण मुख्यतः योनीच्या लांबी, रुंदीवर आणि स्वरूपावर आधारित असते. हे सर्व प्रकार कोणत्याही एकाच्या चांगुलपणावर आधारित नाही, तर त्या स्त्रीच्या स्वास्थ्यावर, स्वच्छतेवर आणि लैंगिक समजुतीवर आधारित असतात.
नंबर पाच, कोणती योनी सर्वात चांगली असते? हा प्रश्न खूप जणांना पडतो, पण याचं उत्तर तुमच्या जोडीदाराशी समरस होणारी अशी योनी ही सर्वात चांगली असते. तथापि आयुर्वेदिक दृष्टिकोनात मृगी योनी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते, कारण तिची रचना सौंदर्यपूर्ण, कोमल व सशक्त असते. ती संतुलित लांबी, रुंदी व इलॅस्टिसिटीमध्ये असते. सहवासात ती स्त्री आनंदी, लाजाळू पण सामंजस्यपूर्ण असते. पण आधुनिक वैद्यकीय दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्थ योनी ही सर्वोत्तम असते. आरोग्य दृष्टिकोनातून चांगली योनीची लक्षणे: कोणताही दुर्गंध नाही, ओलसर पण नियंत्रित, कोणताही असामान्य स्राव नाही, नियमित मासिक पाळी, योग्य पी एच स्तर. नंबर सहा, स्त्रियांनी अशा प्रकारे योनीची काळजी घ्यावी. दैनंदिन स्वच्छता राखणे, हार्ड साबणाचा वापर टाळणे, कॉटन अंडरविअर वापरणे, आरोग्य आहार घेणे, पाणी, फळं, दही. नंबर सात, पुरुषांनी देखील समजून घेणे महत्त्वाचे. पुरुषांनी आपल्या जोडीदाराच्या शरीररचनेची, भावना आणि आवश्यकतांची योग्य समज ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. लैंगिक संबंध हा फक्त शारीरिक नसून मानसिक बंध निर्माण करणारा अनुभव असतो. निष्कर्ष, प्रत्येक स्त्रीची योनी तिच्यासाठी अनमोल आहे. तिचं संरक्षण, स्वच्छता आणि तिच्याविषयी आदर बाळगणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. कोणती योनी चांगली या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक स्त्रीच्या आरोग्यात आणि तिच्या जोडीदाराच्या समजूतदारपणात आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी आहे?